माणगावमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. माणगावमध्ये 80 वर्षीय वृद्धेवर अत्याचार करण्यात आलेला आहे. 18 वर्षाचा आरोपी अटकेत आहे. सिद्धेश घोणे असं या आरोपीचं नाव आहे. एका 80 वर्षाच्या वृद्धेवर या 18 वर्षाच्या आरोपीनं अत्याचार केला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजेश, खरं तर खूप धक्कादायक बातमी आहे ही. 80 वर्षाच्या एका वृद्धेवरती अत्याचार करण्यात आलेला आहे. काय अधिकची माहिती आहे?
जान्हवी, अत्यंत धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना माणगाव तालुक्यात घडली आहे. निजामपूर गावात राहणारी एका 80 वर्षाच्या वृद्ध महिलेवर तिच्याच घरात रात्री घुसून सिद्धेश घोणे नावाच्या 18 वर्षीय तरुणाने अत्याचार केला आणि त्यानंतर तिला जीवे ठार मारण्याची धमकीही दिली. मात्र त्या धमकीला न घाबरता ही वृद्ध महिला आहे तिने पोलिसांमध्ये धाव घेतली आणि तिच्या तक्रारीनुसार सिद्धेश घोणे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आता सध्या सिद्धेश घोणे हा पोलिसांच्या ताब्यात आहे. पुढचा तपास जो आहे तो माणगाव पोलीस करत आहेत या घटनेबाबत.
अगदीच धन्यवाद अजेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.
तर आपण पाहतोय माणगावमध्ये 80 वर्षाच्या वृद्धेवर एका 18 वर्षाच्या आरोपीने अत्याचार केलेला आहे आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. सिद्धेश घोणे असं या आरोपीचं नाव आहे.